आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
के अध्यक्ष भगवान जी बोंडे, इनकी परसों पूर्व विदर्भ के अध्यक्ष पद पर आदरणीय बाला साहब आम्बेडकर ने नियुक्ति की है। साथ में इस कमेटी में और 5 सदस्य को उसमें नियुक्त किया गया है। तो वंचित बहुजन आघाड़ी की ये प्रेस कॉन्फ्रेंस है और उसमें बाकी भी विषय उसमें दिए हैं, तो उस विषय को लेकर आज के पत्रकार परिषद है। बाकी आप पूछिए।
बोंडे साहेब, तुमचं पूर्व विदर्भ म्हणून तुमची नियुक्ती झालेली आहे अध्यक्ष म्हणून, काय सांगाल? काय आता निवडणुका आहेत, स्थानिक निवडणुका आहेत, कसं विजन राहणार, कसा युवरत्न राहणार?
मी सर्वप्रथम भगवान बोंडे. 5 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला पूर्व विदर्भ म्हणून माझ्याकडे अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, त्याबद्दल बाळासाहेब आंबेडकर यांचे मी पूर्वक आभार मानतो. आणि या बैठकीमध्ये माझ्यासोबत केंद्रीय सदस्य सन्मान्य ॲडव्होकेट सुजाताई वालदेकर आहेत, राज्य कार्यकारिणी सदस्य सन्मान्य कुशलभाऊ मेश्राम आहेत, पूर्व विदर्भाचे संयोजक विवेक हाडवे, अरविंदजी चांदेकर, राजू लोखंडे, प्रफुल्ल मानके, मुरलीजी मेश्राम, राहुल वानखेडेजी, बाळू टेंभुर्णे, नान्ने, किशोर खैरकर, डॉक्टर अविनाश नान्ने, हितेश मडावी, प्रशांत नगरकर, प्रमोद नेवारे, डॉक्टर आम्रपाली वानखेडे हे सर्व पूर्व विदर्भाचे संयोजक आणि राज्यकारिणी सदस्य उभे आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये असं ठरवलं आहे की या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पूर्व अध्यक्ष म्हणून तसेच या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकाबद्दल पक्षाने फार मोठी तयारी केलेली आहे. या बैठकीत पूर्व विदर्भाच्या 6 जिल्हा अध्यक्षांना व तालुका अध्यक्षांना, सर्व शहर अध्यक्षांना बळकट संघटना बांधण्यासाठी निवडणुकीत पक्षाला कशी यश येईल याबद्दल आम्ही दिशानिर्देशन दिलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीत काही समविचारी पक्षासोबत मिळून निवडणुका लढवण्याचा आमचा मानस घेतला आहे. जर युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये स्वबळावर निवडणुका लढणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष व त्याचे मित्रपक्षांना कसे पराजित करता येईल यावर मंथन करण्यात आलेले आहे. सर्व जिल्ह्यामध्ये उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. तसेच मोठ्या संख्येने आमच्याकडे पक्षाचे कार्यकर्ते उमेदवारीसाठी पक्षाकडे अर्ज करीत आहे. या बैठकीमध्ये सर्व संयोजकांनी येणाऱ्या या आठवड्यापासून सर्व जिल्ह्याचे दौरे करण्याचे ठरवलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या ताकदीने सर्व निवडणुका लढणार आहोत.
पूर्व विदर्भामध्ये ज्याप्रमाणे पक्ष बळकट व्हायला हवा त्याप्रमाणे होताना दिसत नाही.
पक्ष बळकट होता आहे ना सर, आमचा कसं दिसत नाही. आता सगळ्या जिल्ह्यामध्ये आमच्या बॉड्या आहे, सर्व विधानसभा लोकसभा लढलो आम्ही.
बॉडे आहेत, परंतु निवडणुकी काळामध्ये जसे सत्तेत यायला हवे, निवडणुकीमध्ये निवडून यायला हवे त्याप्रमाणे दिसत.
नाही, निवडणुकीमध्ये आमचे जे मुद्दे होते ते सगळे काँग्रेस BJPने हायजॅक केले, त्यामुळे आम्ही निवडणूक लढलो त्याच ताकदीने आणि आमचा जो वोट बेस होता तो आहे आमच्याजवळ.
आपण निवडणूक जिंकण्यासाठी लढताय की दुसऱ्या पार्टीला जिंकवण्यासाठी निवडणूक?
नाही, आम्ही स्वतः जिंकण्यासाठी लढतो ना, दुसऱ्याला कशाला जिंकून आम्ही.
भोंडे साहेब,
ग्रामीण लेवलवर बूथ बांधणीमध्ये वंचित बहुजन आघाडीची टीम थोडी अपयशी ठरली असं वाटते का तुम्हाला?
हो, अपयशी आहे. आता आम्ही त्या जोमाने लागलेलो आहे. नवीन जिल्हा अध्यक्ष, नवीन जिल्ह्याच्या बॉड्या,
निवडणुका येत आहेत, जात आहेत, परंतु अजूनही बूथ लेवलची बांधणी वंचितकडनं झालेली नाही. काय सांगाल आपण?
आता आम्ही त्या कामाला लागलेलो आहेत. आता आम्ही सगळ्या जिल्ह्याच्या नवीन पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, नवीन बॉड्या तयार केलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदच्या सुद्धा बॉड्या तयार केलेल्या आहेत. सर्व त्या कामाला लागलो आम्ही सर्वच.
किती सीट्स आपण लढणार आहात?
आनंदराज आंबेडकरांनी असं मागच्याच पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे की बाळासाहेबांचा जो विचार आहे हा एकला चलोचा आहे आणि तुम्ही म्हणताय की मित्र पक्षांसोबत ते युतीच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
साहेब चूक सांगतात आहेत. बाळासाहेबांचा जर एकला चलोचा आदेश असता तर माझ्यासारखा एक आदिवासी समाजातून येणाऱ्या आम्ही विधानसभेतही आदिवासी संघटनांना सोबत घेऊन, त्या आदिवासी पक्षांना सोबत घेऊन आम्ही युती केली. बाळासाहेब एकला चलोचा असता तर माझ्यासारखा आदिवासी माणूस आज पूर्व विदर्भाचा अध्यक्ष नसता. बाळासाहेब सर्व समाजाला, सर्व संघटनेला सोबत घेऊन इलेक्शनमध्ये लढतात.
तुमचे कार्यकर्ता तुमच्याशी नाराज आहेत. जे पूर्वीचे कार्यकर्ता होते त्यांनी पक्ष सोडलेला आहे. मग काय वाटतंय, त्यांनी जो प्रश्न केलेला आहे, आनंदराज आंबेडकरांनी जो म्हणजे प्रश्न म्हणजे सांगितलं की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे एकला चलोचीच भूमिका करतात,
आता तुम्ही म्हणता
म्हणून कार्यकर्ता नाराज असल्यामुळे पक्ष सोडत आहे.
नाराज आणि कार्यकर्त्यांचं नुकसान होत आहे असं
बाळासाहेब आंबेडकरांनी किमान 1.5 ते 2 महिन्यापूर्वी स्वतः जाहीर केलेला आहे, भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष सोडून आम्ही सर्वच पक्षाशी आघाडी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तयार आहोत आणि याचे सर्व अधिकार जिल्हा स्तरावर बाळासाहेबांनी जिल्हा कमिटीला दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकला चलो नाही तर आम्ही जिल्हा जिल्हा स्तरावर जे पदाधिकारी आहेत त्यांना ते अधिकार दिले आहेत की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये भाजप व मित्र पक्ष सोडून जी काही संघटना एकत्र येतील त्यांना घेऊन आपण लढलं पाहिजे, हे स्पष्ट आदेश आहेत.
विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, जे समविचारी पक्ष आहेत त्यांनी त्यांना आमंत्रित केलेलं होतं, तुम्ही सुद्धा बघितलं. आणि महाराष्ट्राची जनता प्रकाश आंबेडकर साहेबांकडे बघत होती की कुठेतरी युती होईल आणि आंबेडकर साहेब कुठेतरी सत्तेत येतील.
परंतु असं झालं नाही आणि त्यामुळे आंबेडकरी समाज कुठेतरी नाराज आहे आणि आंबेडकरी समाजांना नाईलाजाने कुणाला तरी मतदान करावं लागलं. वाटत नाही का तुम्हाला की प्रकाश आंबेडकर साहेब कुठेतरी समाजाची दिशाभूल करत आहेत?
हे तुमचं चुकीचं वक्तव्य आहे. बाळासाहेब आंबेडकर हे कायम या महाराष्ट्रामध्ये मित्रपक्षाशी बसून भारतीय जनता पार्टीला आपण थांबवलं पाहिजे म्हणून त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. लोकसभेमध्ये झालेला संवाद, काँग्रेस आणि महाविकास आघाडीसोबत झालेला संवाद हा सर्वांना सर्वश्रुत आहे. विधानसभेमध्येही तो प्रयत्न केला, परंतु आम्ही इथं वंचित समूहाला घेऊन जातोय, इथं OBC समूहाला घेऊन जातोय, मायक्रो OBCला सोबत घेऊन जातोय आणि या सर्व समूहाला सोबत घेऊन जात असताना आम्हाला तर जर ते 2-4 जागावर आमचं समाधान, 2-4 जागा देऊन आम्हाला ते समाधानी व्हा म्हणत असेल तर ते शक्य नाही. कारण तर याच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांनी किंवा वंचित बहुजन आघाडीने जे 42 लाख मतदान घेतलेलं आहे 2019मध्ये, हे सर्व महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे.
नाही, दोन चार जागे
राहिला प्रश्न की सीट संदर्भात, जेव्हा जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस वाटाघाटी चालल्यात तेव्हा पक्षांनी 12 सीट्सची मागणी केली होती. कधी कधी महाविकास आघाडीचा एक पक्ष 3 सीट्सची डिमांड दिली म्हणून आम्ही सांगतो, दुसरा पक्ष 5ची सांगतो, तिसरा पक्ष 6ची सांगतो. म्हणजे त्यांच्यामध्येच समन्वय नव्हता की आम्ही वंचित बहुजन आघाडीला नेमकं किती सीट्सची नाही का आम्ही ऑफर दिली आहे. म्हणून फक्त जनतेला गुमराह करून वंचितला बाहेर ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न त्यांनी केला.
नाही, तुम्ही म्हणत आहात
तर माझा प्रश्न एक सुजाताताईला एक प्रश्न आहे. सुजाताई ग्राउंड लेवलच्या मीटिंग्स सध्या अटेंड करत आहेत आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे वैचारिक जे आपले पक्ष आहेत, मित्र पक्ष यांच्यासोबत बोलणं चालू आहे. सुजाताई, आतापर्यंत किती आपल्या विचार जुळणाऱ्या पक्षांसोबत आपलं बोलणं झालेलं आहे या बैठका झाल्या आहेत एकत्रीकरणाबाबत?
काही जिल्ह्यांमध्ये आपली BRSP आणि BSP या पक्षांच्या लोकांसोबत आपली एक बैठक झालेली आहे आणि समोरच्या बैठकीमध्ये आता ते क्लिअरन्स येईल की आपण नेमका जागा वाटपाचं कसं स्वरूप असणार आहे कोणत्या कोणत्या भागामध्ये. ते आम्हाला स्टेट कमिटीला पहिले सांगायचं आहे, जिल्हा कमिटीला ते मीटिंग्समध्ये ठरवून स्टेट कमिटीकडे तो प्रस्ताव पाठवायचा आहे आणि त्यानंतर तिकडनं जर अप्रुव्हल आलं तर आम्ही त्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पार्टीशी आमचा समन्वय होत आहे त्या पार्टीसोबत आम्ही सीटांचं वाटप करून ते करणार आहोत.
निवडणुकीच्या पूर्वी आंबेडकर साहेब हे संभ्रमित करतात की आम्ही या पक्षाशी आम्ही म्हणजे हात मिळवणी करू म्हणून, नंतर जशा निवडणुका येतात तर ते ऑक्सिजनवर ठेवतात.
आंबेडकरी जनतेला?
ज्या पक्षांशी
कारण लोकसभा ऐकून घ्या, लोकसभा विधानसभेमध्ये
प्रत्येक राष्ट्रीय अध्यक्ष मला असं वाटतं की सत्तेत येण्यासाठीच निवडणुका लढवतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पण तेच काम करतात. त्यांनाही कुठेतरी वाटतं की वंचितांना एक मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांचं पण प्रभुत्व प्रशासनात असलं पाहिजे. परंतु एकीकरणाची जेव्हा गोष्ट येते आणि बाकीच्या पक्षांसोबत जेव्हा आपण बसण्याची वेळ येते तेव्हा पहिले तरी काहीतरी अफवा पसरवल्या जातात आणि जेव्हा मेन मुद्द्यावर बोलण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा ती गोष्ट कुठेतरी निस्तारित केल्या जाते आणि मग कुठून तरी अपप्रचार करून श्रद्धेय बाळासाहेबांना बदनाम करण्याची सुद्धा प्लॅनिंग अशा प्रकारे जनतेत अफवा पसरवून केली जाते. तर मला असं वाटतं की
11 जागा, लोकसभेमध्ये 11 जागा महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला देण्यात येणार होत्या. कुठकुठल्या जागा द्यायच्या हाच फक्त एक प्रश्न होता, परंतु तो क्लिअर झालेला नाही. विधानसभेमध्ये सुद्धा टक्केवारी देण्यात येत होती, परंतु तो दिली नाही. मग अशामध्ये तुम्ही जे म्हणजे बोलत आहात की जे समविचारी पक्ष आहेत त्यांनी दिशाभूल केली असं तुम्ही म्हणत आहात, म्हणजे तुम्ही थेट विकास आघाडीला तुम्ही म्हणत आहात.
श्रद्धेय
एक मिनट, ये
कारण
तुमचे
जो 11 का आंकड़ा जो आपके पास आया, ये कोई आपके पास में जो खड़गे की तरफ से तो नहीं आया? तो ये तो गोदी मीडिया ने छोड़ा हुआ आंकड़ा था, है ना? ये रूमर फैलाया गया था मनुवादी पार्टियों की तरफ से. ये कोई ऑफिशियली कोई खड़गे का आंकड़ा नहीं था या राहुल गांधी का आंकड़ा नहीं था या शरद पवार का आंकड़ा नहीं था, है ना? 11 सीटें दे रहे ये दे रहे करके ये एक रूमर इस प्रकार का फैलाया गया था. वास्तविकता ये थी कि उनकी 2 या 3 सीटें देके सारा महाराष्ट्र का बुद्धिस्ट छोड़े, एक मिनट, सारा नहीं नहीं नौ भी नहीं, नहीं नहीं कुछ भी नहीं, आप
नौ सीटें पे हुआ था, 9 सीटों पे हुआ था, बाद में 9 सीटों पे.
एक मिनिट साहेब, तुम्हाला मी सांगतो की महाविकास आघाडीचे प्रमुख नेते म्हणून ज्यांनी वारंवार तिथं काम केलं आहे, शिवसेनेचे संजय राऊत यांचे जे स्टेटमेंट्स आहेत ना, ते स्टेटमेंट मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
सारा वोट बैंक.
बदलणार आहेत.
एका स्टेटमेंटमध्ये 3 सीटा देतो म्हणून आम्ही नाही का ऑफर दिली आहे, एका स्टेटमेंटमध्ये आम्ही 4 सीटा देतो म्हणून ऑफर केली आहे आणि एका स्टेटमेंटमध्ये 6 सीट देतो म्हणून आम्ही ऑफर दिलेली आहे. याचा अर्थ तुमच्यामध्ये एकवाक्यता नाही किंवा तुम्हाला जनतेमध्ये वंचितविषयी भ्रमित करण्यासाठी वेगवेगळे जे बूमर आहेत ते बूमर मीडियामार्फत नाही का फसवण्याचं काम त्यांनी त्या विधानसभेमध्ये केलेलं आहे आणि लोकसभेमध्ये केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही जिल्हा स्तरावर अधिकार दिलेत, त्याच्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये जिल्हा कमिटी ही फायनल करणार आहे की आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये कुणाशी युती करायची आहे आणि तसे ते प्रस्ताव राज्य कार्यकारिणीकडे पाठवणार आहेत.
पण विधानसभेमध्ये त्यांनी कुठे कुठे समर्थन दिलं ना वंचित बहुजन आघाडींनी, मग काय कारण होतं नेमकं?
हो दिलं ना,
मग
जिथं आमचे उमेदवार नव्हते त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला थांबवण्यासाठी मग तिथं विनिंग स्टेजला जो उमेदवार असेल त्यांना समर्थन दिलं आहे.
उत्तर नागपूरमध्ये तुमचा वंचितचा उमेदवार नव्हतेच का? मुरली मेश्राम आहेत, विधानसभेसाठी ते म्हणजे चांगले उमेदवार होते, त्यांना का तिकीट दिली नाही?
हो होते ना, हो तिकीट दिले ना,
मग कशाला समर्थन दिलं?
दिली ना, तिकीट
तुम्ही आधी माहिती
तिकीट दिले ना,
दिली ना,
करून घ्या ना हो साहेब, लोणारे साहेब.
तिकीट दिले ना.
उमेदवारच.
बाळासाहेबांनी आता प्रमुखांवरतीच सोडलेलं आहे की युती करायची नाही करायची, तुम्ही सांगाल तर खरंच काय आता जे तुमची पदाधिकारी नेमणूक झालेली आहे त्या पद्धतीने या निवडणुकी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तरी वंचित बहुजन आघाडी एकटी राहणार नाही असं बहुजन समाज समजू शकते का?
हो सर, बाळासाहेब आंबेडकर फक्त BJP सोडून आम्ही सर्वांसोबत युती करण्यास तयार आहोत.
आणि ज्यांच्यासोबत तुम्ही बोलणं झालं आहे, पत्रव्यवहार झाले असतील काय, ते तुम्ही याने पब्लिश करणार काय पुरे मीडियासमोर की तुम्ही कुणासोबत पत्रव्यवहार झाला आहे, बोलणं झालं, या तुमच्याकडे कोणाचे पत्रव्यवहार एकत्रीकरणाबद्दल आले नाही आले, हे सगळे तुम्ही मीडियासमोर पब्लिश करणार आहात का यावेळेस तरी?
हा,
फायनलाइज झाल्यावर.
सगळं फायनल झाल्यावर करू ना सर आम्ही, सगळं बोलणं झाल्यावर.
सर्वच फायनल करू. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी एक सांगतो की जोपर्यंत रिझर्वेशन्स निघत नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या कोणत्याही जिल्हा परिषद नगर परिषदेचे अजूनपर्यंत रिझर्वेशन्स निघाले नाही आहेत आणि जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही तोपर्यंत आम्ही किती सीट्स घेतल्या पाहिजे, कोणत्या पक्षाने किती सीट्स घेतल्या पाहिजे, तेव्हा ती चर्चेला सुरुवात होते. आणि म्हणून या गोष्टीला वेळ आहे. आणि जेव्हा आम्ही आघाडी करू, इथंच पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्व पत्रकार बंधूंना ती माहिती देऊ. ते गुपित नसणार आहे, ते खुल्या मनाने आम्ही ते आघाडी जाहीर करू.
आंबेडकर साहेबांसोबत जर विकास आघाडी
भूमिका आम्ही मांडलीत की बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की BJP आणि त्यांचा मित्रपक्ष सोडून आपण जिल्हा स्तरावर ते निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत जिल्हा कार्यकारिणीला. त्याच्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी एकत्र बसून या संदर्भात निर्णय घेणार आहेत. म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही ह्या सहकारी मित्रपक्षाशी मिळूनच लढू, एवढं 100% तुम्हाला आम्ही आश्वासन देतो.
महानगरपालिका, जिल्हा परिषद.
बांदेकर माना समाज त्यांची वेगळी संघटना आहे, ते नेवारे साहेब त्यांची आमची गौरव खूप मोठी. म्हणजे हे सगळे जे आम्ही समूह आहोत SC ST NT हे सगळे हितेश मळावी आहेत प्राध्यापक, यांची गोंड समाजाची वेगळी संघटना आहे. म्हणजे हे सगळे आम्ही ST SC OBC हे बाळासाहेबासोबत आहोत ना. तुम्ही एकच प्रश्न विचारता आंबेडकरी समूह, आंबेडकर म्हणजे फक्त आंबेडकर
आप ये क्यों समझ रहे हैं कि वंचित बहुजन आघाड़ी बौद्धों की पार्टी है सिर्फ?
हा
सारे बहुजन समाज की
बौद्धाचा पक्ष नाही सर. हा
नॅरेटिव्ह यांना पसरवायचा
पार्टी है वो.
हा
आहे.
प्रश्न असा आहे की आंबेडकरी समाजाची अशी भावना निर्माण झालेली आहे की समविचारी जे आंबेडकरी संघटना आहेत, खास करून जे पक्ष आहेत आपले, मग रिपब्लिकन पक्षाचे विविध गट असो किंवा मग आपल्या रिपब्लिकन सेना असो.
एकटा समाज काय एकटा. हा, आपल्या साय जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांच्या मीटिंग घेतल्या, त्यांना संघटना बांधणीसाठी निर्देश दिलेले आहे. आम्ही आता या आठवड्यामध्ये पूर्व विदर्भाची सर्व टीम विदर्भाचा दौरा करणार आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आम्ही संघटन बांधू, आपल्या पक्षाला मजबूत करू.
तुम्ही म्हणता की संघटन बांधू, पण रवी शेंडे.